पेशवाई सरकारकडून महाराजांचा अवमान, शिवद्रोही सरकार पुन्हा येऊ देणार नाही, नाना पटोले कडाडले. सिंधुदुर्गामध्ये राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी महाविकास आघाडीच्या वतीनं सरकारच्या विरोधात जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. यावेळी बोलताना काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केला आहे. पेशवाई सरकारकडून महाराजांचा अवमान करण्याचं काम सुरू आहे. शिवद्रोही सरकार परत येऊ देणार नाही असं त्यांनी म्हटलं आहे. नाना पटोले म्हणाले की राज्यात आणि देशात शिवद्रोही सरकार आलं आहे. महाराजांच्या नावानं राजकारण करणं आणि पेशवाईसारखा महाराजांचा अपमान करणं सुरू आहे. कमिशनखोरी आणि भ्रष्टाचारामार्फत छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचा अवमान करण्याचं पाप या सरकारने केलंय. मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा पडली, पुतळा पडला. ती फक्त महाराजांची प्रतिमा नसून तर महाराष्ट्राचा धर्म आणि महाराष्ट्राचा अवमान राज्य आणि केंद्र सरकारने केला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्या सरकारच्या विरोधात आज आपण एकवटले आहोत.
आणि देशामध्ये राज्यात आणि देशामध्ये जे शिवद्रोही सरकार आलेलं आहे, महाराजांच्या नावाने राजकारण करायचं आणि पेशवाई सारखं महाराजांचा अपमान करायचा आणि कमिशनखोरी आणि भ्रष्टाचार अशा मार्फत छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचा अवमान करण्याचं पाप जे महाराष्ट्रातल्या आणि केंद्राच्या सरकारने केलं. आणि म्हणून आज ज्या दिवशी ज्या मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमा त्या ठिकाणी पडली, ते फक्त महाराजांची प्रतिमा नाही तर महाराष्ट्राचा धर्म आणि महाराष्ट्राचा अवमान या राज्याच्या आणि केंद्राच्या सरकारने केला. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये जे शिवप्रेमी आहेत, छत्रपती शिवाजी महाराजां आमच्या सगळ्यांचे दैवत आहेत, महाराजांच्या अवमान करणाऱ्या सरकारच्या विरोधात आज आपण हुतात्मा चौकापासून तर गेटवे ऑफ इंडिया पर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक होण्यासाठी इथं आलो. या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आपल्या राज्याचेच नव्हे तर देशाचे नेते शरद पवार साहेब, शिवसेनेचे सर्वे सर्वा आमचे स्नेही आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आणि विशेष करून या कार्यक्रमाला उपस्थित झालेले खासदार शाहू महाराज, विशेष करून मी या ठिकाणी उल्लेख करेल पवार साहेबांचा आणि शाहू महाराजांचा, दोघांचं त्यांची तब्येत बरोबर.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.